चल.
नमस्कार सर, Marathi Aapla Kattaवर हार्दिक स्वागत. आज तुमचा चित्रपट होतो आहे case number seven seventy three. तर ह्या संदर्भात आपण थोडी बातचीत करणार आहोत. काय सांगणार या चित्रपटाबद्दल या विशेष? पहिली गोष्ट म्हणजे सर सर आज तुम्ही भरपूर कालांतराने चित्रपटात तुम्ही एंट्री घेतलेली आहे एक सस्पेन्स थ्रिलरमध्ये, तर काय सांगणार त्याबद्दल?
अं, सगळ्यात आधी मी सांगेन की चित्रपटाचं नाव आहे केस नंबर त्र्याहत्तर, जो सहा फेब्रुवारीला चित्रपटगृहात प्रदर्शित होतो संपूर्ण महाराष्ट्रात. अं, मी बऱ्याच दिवसानंतर अं, पुन्हा एकदा मोठ्या पडद्यावरती येतोय. माझी शेवटची फिल्म होती एक दोन तीन वर्षापूर्वी हर हर महादेव, झी स्टुडिओची, अं, अभिजित देशपांडेंनी ती डिरेक्ट केली होती. अं, माझ्या आवडीचे किंवा मला करायला हवे तसे रोल्स मला ऑफर होत नव्हते, त्यामुळे मी काही काळ मधला टी व्हीमध्ये काम करत होतो, कॉन्स्टंट काम करत होतो आणि शोज हजार बाराशे एपिसोड वगैरे करायला लागले.
बरोबर.
त्याच्यामुळे मी ब- बरेचसे सिनेमे, म्हणजे मी धर्मवीर म्हणा किंवा धर्मवीर टू म्हणा, ही चित्रपट मला करता आले नाही त्या काळामध्ये. असे अनेक चित्रपट माझ्या हातून गेले, कारण मी एक सिनेमा किंवा एक सिरियल काही प्रोजेक्ट घेतला की त्याच्यावर कॉन्सन्ट्रेट करतो. सी- मालिका संपली आणि मला डॉक्टर मिलिंद आपटे सरांचा मेसेज आला की आपल्याला बोलायचं आहे आणि त्यांनी याची मला कथा ऐकवली आणि मला प्रचंड हा रोल आवडला. याचं कारण कुठल्याही कलाकाराला एखादी संधी मिळते ती त्याच्यासाठी खूप मोठी पर्वणी असते, कारण कुठला सिनेमा काय जादू करू शकतो हे मी माझ्या अडतीस वर्षाच्या करिअरमध्ये बघितलंय की एक चुकीचा निर्णय या इंडस्ट्रीतला तुम्हाला दहा वर्ष मागे नेऊन ठेवतो, पण एक चांगला निर्णय तुम्हाला कुठे नेऊन ठेवतो आणि हे तुम्हाला रिलीज पर्यंत माहिती नसतं.
बरोबर.
अनेक डॉ भूमिका केल्या डॉक्टरांच्या, पण कुठल्या याच्यामध्ये निगेटिव्ह होता, नॉर्मल होता, सायकोलॉजिस्ट मी केला नव्हता. आणि मी म- थोडासा अ, अशा मानणाऱ्यातला आहे की त्याचा सुरुवातीपासून अभ्यास करणे, थोडासा स्टडी करून मग तो परफॉर्म करणे. त्याच्यात मला एक कळलं की जे आमचे दिग्दर्शक आहेत डॉक्टर मिलिंद आपटे, जे प्रोड्युसर आहेत, ते स्वतःच मोठे सायकोलॉजिस्ट आहेत, हजारो केस हँडल केले आहेत.
वा वा.
त्यामुळे मी एखाद्या शाळेतल्या स्टुडंट सारखं त्यांच्यासमोर बसतो आणि त्यांनी इथून सुरुवात केली, दाढी हवी आहे का क्लीन शेव हवं आहे, तुम्हाला चष्मा लावू मी का काय करू, बॉडी पोस्चर, लँग्वेज कशी हवी. सो मला ना डॉक्टरांचा खूप फायदा झाला प्रत्येक सीनला. आणि मी जाऊन न लाजता मी म्हणायचो, सर मी तुम्हाला त्रास देणार आणि मी हे सगळं विसरून जातो, मी अशोक शिंदे, मी एवढे सिनेमे केले, मग मी कसं काय कोणाचं ऐकू वगैरे.
बरं.
तर मला असं वाटतं की हे सगळं पडद्यामागचं आहे. मला सगळ्यात इंटरेस्ट असतो पडद्यावर काय दिसणार, कारण तो जो तेरा करोडचा महाराष्ट्रातला प्रेक्षक बघणार आहे त्यांनाही काय माहिती नाही की मी काय केले. हे आता आपण बोलतोय किंवा माझा प्रामाणिकपणा आहे हा, पण अं, मला त्यांचा खूप फायदा झाला. आणि डॉक्टरांचं एकच म्हणणं होतं की हा रोल तुम्ही करा, कारण त्यावेळेला माझ्यासमोर एक मोठी मालिका ऑफर आली होती, पण त्यावेळेला मला डॉक्टरांनी सांगितलं मी त्याच्यासाठी ती मालिका सोडली.
तुमचा पोर्टफोलिओ बदलेल हे डॉक्टरांचं वाक्य होतं. मी वरच्याला प्रार्थना करतो की खरं तसंच होऊ दे.
वा.
माझ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन निर्मात्यांचा बदलू दे आणि वेगवेगळ्या भूमिका चांगल्या.
नंदा मॅडम, तुम्ही काय सांगणार तुमच्या या भूमिकेबद्दल?
सो जसे अशोक सर म्हणाले की आमचे जे निर्माते, लेखक, दिग्दर्शक डॉक्टर मिलिंद आपटे एक सायकोलॉजिस्ट आहेत आणि त्यांच्या आजवरच्या अनुभवांवरनं, त्यांच्या आजवर त्यांनी केलेल्या कामामुळे, केसेसमुळे, भेटलेल्या पेशंट्समुळे त्यांना जो अनुभव आलाय त्याच्यातनंच ही कथा पुढे आलेली आहे आणि अत्यंत इंटरेस्टिंग कथा आहे.
बरोबर.
आणि मुळात मला स्वतःला थ्रिलर्स खूप आवडतात बघायला आणि आजपर्यंत कधी थ्रिलरमध्ये मी मी स्वतः काम केलेलं नाही आहे. तर मला अत्यंत उत्सुकता होती जेव्हा ही कथा मी ऐकत होती तेव्हा पुढे काय होणार. सो एक प्रेक्षक म्हणून जेव्हा ही उत्सुकता लागते तेव्हा मला असं वाटतं ही कथा इंटरेस्टिंग आहे आणि याचा आपण भाग होणं गरजेचं आहे.
बरोबर.
सो आमची जी प्रोटॅगनिस्ट आहे, सो तिच्या आईचं मी भूमिका करते आणि ती एक समाजसेविका आहे आणि ही जी केस नंबर त्र्याहत्तर घडते त्याच्यामुळे आमच्या सगळ्यांचेच फिल्ममधल्या सगळ्या पात्रांचे आयुष्य कसे हलून जातात याबद्दल ही फिल्म आहे.
असे तुम्ही काय सांगणार? एक तुमचा चंचल रोल दिसतो याच्यामध्ये, तुमचं काय सांगणार याच्यामध्ये? याच्या आधी पण तुमचा रोल वेगळा होता, पण याच्यामध्ये सस्पेन्स थ्रिलरमध्ये पण याच्यामध्ये काही सायलेन्स मोडमध्ये रोल जाणार, तर काय असं यामध्ये?
तुम्ही जसं म्हणाला तसं ही एक बाजू आहे त्या कॅरेक्टरची की ती खूप अं, जशी सिच्युएशन आहे तशी ती शांत आणि रागीट असे दोन्ही आपल्याला तिचे स्वभाव बघायला मिळणार आहे त्या चित्रपटात. अं, ती एक लॉयर आहे. माझं अं, मधुरा इनामदार जे मी पात्र केलं या चित्रपटात, ते त्याचा तिचा व्यवसाय आहे की ती एक लॉयर आहे आणि ती लॉयर असल्यामुळे तिच्या पर्सनल आणि प्रोफेशनल आयुष्यात तिच्यावर किती जबाबदारी पडते. आणि ही जेव्हा केस नंबर त्र्याहत्तर घडते तेव्हा तुम्ही एक ट्रेलरमध्ये वाक्य ऐकलं असेल की ही केस मी लढणार, तर ती ते का म्हणते, कशाबद्दल म्हणते, ह्याची जी मिस्ट्री आहे, जी जेव्हा मी स्क्रिप्ट ऐकली तेव्हा मला कळली, तर त्यांनी माझी उत्सुकता अशी दहापट वाढली की अरे हे हे करायला मिळालं पाहिजे.
बरोबर.
आणि कुठल्याही कलाकारासाठी अशी भूमिका मिळणं हे हे खूप हा खूप नशिबाचा भाग आहे. त्यामुळे मी खूप नशिबान समजते स्वतःला की ही भूमिका आणि हा चित्रपट आणि ही सगळी माणसं यांच्या.
वा वा. सर, तुम्ही काय सांगणार? तुम्ही या चांगल्या कलाकारामध्ये जोडले गेलेले आहे, तर तुमचा काय अनुभव?
नाही नाही माझ्यासाठी हा सगळ्यात अमेझिंग एक्सपिरियन्स होता, because film लाईनशी काही संबंध नसताना खूप गोष्टी शिकण्यासारख्या असतात. तुम्हाला सतत तुमचे कान उघडे कान उघडे ठेवावे लागतात, सतत ऑब्झर्व करावं लागतं. आणि I think मी खूप चांगल्या लोकांना ऑब्झर्व करून खूप चांगल्या गोष्टी शिकलो. खूप शिकायला आहे आणि I I hope की माझा अशा ॲक्टर्स बरोबर माझा एक ऑलवेज एक रिलेशन मेंटेन राहील, त्यांचा गायडन्स मला मिळत राहील. आणि इन जनरल केसबद्दल, मूवीबद्दल बोलायचं म्हटलं तर अं, मी पियुष दीक्षितचा रोल करतो आणि हा एक ॲग्रिकल्चरल बायोटेक्नॉलॉजिस्ट आहे आणि तो एका मुलीच्या प्रेमात सुद्धा पडला आहे. आणि आणि अं, चित्रपटात अशा काही घटना घडतात ज्यामुळे या चित्रपटातल्या प्रत्येक कॅरेक्टरच्या आयुष्यात काहीतरी चेंज होतो. सो तो तुम्हाला बघायला नक्की थिएटरमध्ये जावं.
अ, अशोक सर, मी तुमच्याकडे येतोय. ज्यावेळी ही स्क्रिप्ट तुमच्याकडे आली, पण ही एक स्क्रिप्ट वेगळ्या प्रकारची होती, एक डॉक्टरची भूमिका आहे. तुमची ही भूमिका साकारताना तुम्ही स्वतःला किती त्या प्रिपेरेबल झालेत त्या भूमिकेसाठी?
अं, माझी स्टाईल काम करण्याची अशी आहे की मी स्क्रिप्ट तीन वेळा वाचतो. अं, सुरुवातीला माझा माझा रोल काय म्हणून एकदा ऑडियन्सच्या पॉईंट ऑफ व्ह्यू पिक्चर कसा वाटतो आणि दुसरं माझ्यापेक्षा बेटर कोण कोण कॅरेक्टर अजून आहेत, म्हणजे मला किती तयारी करायला लागेल. आणि मग त्या कलाकारांची माहिती काढतो की हे हे असे उत्तम कलाकार आहेत. मग त्याच्यात ही दोन्ही मुलं आले, राजसी आणि अं, पियुष पण, कारण हे आताची जनरेशन नुसतं म्हणून चालणार नाही, तर तेवढी स्मार्ट आहे आणि त्यांच्या गोष्ट नाही, कारण माझ्या बॅचच्या वेळेला आमच्या काळात वगैरे ह्याला काही आता अर्थ नाही. तुम्ही जनरेशन प्रमाणे बदलत गेलात तर तुम्ही विकणार, नाहीतर तुम्ही फेकले जाणार.
बरोबर आहे.
कारण ह्या मुलांचं आता साम्राज्य आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्ही म्हणजे त्याच्यात एक फरक हा आहे की विनम्र आणि लाचार याच्यात एक थिन लाईन. तुम्ही विनम्र असायला पाहिजे. तुम्ही या इंडस्ट्रीमध्ये अनेक लोक, अनेक नायक नायिका झाले. हे माझ्या तर जवळपास आता या चित्रपटात एक नवीन नायिका आहे, माझी बायकोचा रोल केला, पण माझ्या एकोणचाळीस नायिका झाल्या किंवा इंडस्ट्रीतल्या अकरा एक हिरोईन्स इंट्रोड्यूस झाल्या माझ्याबरोबर.
बरोबर आहे.
तर ह्या मोठ्या प्रवासात माझ्या लक्षात आलं की असं असतं की हा असा विचित्र वागतो, ही अशी विचित्र वागते, मग त्रास करून घ्यायचा, म्हणून मी स्वतःला बदललं आणि मी स्वतःच बदललो. त्यामुळे मला सगळ्यांबरोबर सोपंच जातं किंवा हा या व्यक्तीचा हा हा प्रॉब्लेम आहे, ओके तो राहू दे, आपण वेगळ्या पद्धतीने त्याला हँडल करू. सो प्रवास सुखकर झाला. आणि हा रोल करताना डॉक्टरांचा, म्हणजे मी आधी एक डॉक्टर केलाय ऐश्वर्या नारकर बरोबर, रणरागिणी नावाची सिनेमा, त्याच्यामध्ये मी किडण्या विकणारा डॉक्टर आहे. नंतर एकामध्ये डॉक्टर केला, तो सोशल डॉक्टर आहे. रोहिणी हट्टंगडी मॅडम आणि मुक्ता बर्वेबरोबर एक फिल्म केली होती, त्याच्यात डॉक्टर आहे. पण सायकोलॉजिस्ट मला मिळाला. आणि विशेष करून कसं आहे की एका स्टेज नंतर तुम्ही अनेक सिनेमे मालिका केल्यानंतर एक परत असा वेगळा रोल ग्रोईंग एजला मिळणं हे खरंच प्रारब्ध आहे. म्हणजे डॉक्टर मिलिंद आपटेंना माझं नाव लक्षात यावं आणि त्यांनी माझा विचार करावा, त्याबद्दल मी खरंच त्यांचा ऋणी आहे, आभारी आहे. कारण हा मोठ्या पडद्यावरती सिनेमा लागणार आहे, टीम अप्रतिम आहे आणि कथानक अप्रतिम अप्रतिम आहे.
वा वा.
डॉक्टरांची मला खूप मदत झाली सायकोलॉजिस्ट म्हणून करताना. नजरेत नजर घालून बोलणे, कोणी बोलला की त्याच्यावरती थॉट देऊन मग आन्सर करणे, हात सुद्धा पेशंटचा पकडताना त्याची पकड कशी हवी, अरे तुरे करायचं का आहोजाहो करायचं, एवढ्या बारीक बारीक गोष्टी या अर्थातच तुम्हाला सहा फेब्रुवारीला थिएटरमध्ये पाहायला मिळतील.
बरोबर आहे. छान छान.